एसटी भाडेवाढ विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे महागावात चक्का जाम आंदोलन. राज्य महामंडळाने एसटी बस तिकीटमध्ये चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्क्याने दरवाढ केली. त्याचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसत आहे. आधीच महागाई, बेरोजगारीने त्रस्त असलेल्या जनतेला एसटीच्या दरवाढीचा भुर्दंड सोसावा लागत आहे. राज्य सरकारने घेतलेल्या दरवाढ निर्णयाच्या निषेधार्थ आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान महागाव येथील बस स्थानकासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारच्या विविध धोरणाच्या विरोधात जोरदार टीका केली. तसेच सरकारने एक महिन्यात दरवाढ निर्णय रद्द न केल्यास संपूर्ण राज्यात ठाकरे गटाच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्या जाणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनामुळे काही तास वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी महागाव पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात होता.
करायचं काय? या महायुती सरकारचं करायचं काय? एसटी दरवाढीच्या विरोधात, एसटी दरवाढीच्या विरोधात, एसटी दरवाढीच्या विरोधात. या महायुती सरकारचं करायचं काय? या महायुती सरकारचं करायचं काय? एसटी दरवाढीच्या विरोधात, एसटी दरवाढीच्या विरोधात.